जय आदिवासी मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो, आत्ताच आमच्या घराच्या जवळच एक ॲक्सिडेंट झाला, मोटरसायकल आणि एक फोर व्हीलर गाडी होती. तर मित्रांनो, गाड्या चालवताना थोडासा हळू चालत जा. आता टर्नमध्ये थोडंसं जपून ब्रेक लावून, म्हणजे टर्न असला का जरा हळूच गाडी चालवा. आत्ताच मला वाटतं मोटरसायकलवाला पिंपर करण्यास होता, थिगळे म्हणून, नाव काय समजलं नाही का होता. पण गाडी चालवताना सावध चाला, कारण की आपले घरी वाट पाहता बरेच जण. थोडा टाईम झाला तरी चालेल, पण हळू चालवत जा, कारण की आज तर त्या कवडाला बराच लागला तर काय देखायला भेटलं नाही, त्याच्यामुळे काय कळलं नाही, पण नक्कीच हळू चालवा. तर हे ॲक्सिडेंट झालं असं झालं नाही पाहिजे आणि आपल्याच लोकांचं जास्तीत जास्त ॲक्सिडेंट होतं, त्याच्यामुळे जराशी जपून गाड्या चालवा.
दगड दुसरी झालं झालं.
बरीच बेकार कंडिशन झाली.
नाही ना काका, त्यांना काय झालं? ते काय पेल होतं.
मोर्चा पार
नाही ना, गेली ना ॲम्ब्युलन्स. हा हा, येऊ राहिली ती वाडेकर नाही का?
तुटून गेल.
दाजींची.
15.
नाही नाही, एवढी नाही काही, ते पेले ते येऊन धडक.
डायरेक्ट इकडे सरळ नाही का, नाही काय?
कंट्रोलच नाही झालं, डायरेक्ट गेले ते.
इथं गाडीवाले लय जोरात.
लय जोरात येते ना, कळत नाही.
हा, आणि हे डायरेक्ट यू टर्न आहे ना.
ना जागेवर.
हम्म.
हे जे आहे ना, त्याला काही नाही.
गाडीत नाही काय हो?
गाडीचं नाही काही.
पुढच्या बाजून थोडस हे झालं फक्त.
ॲम्ब्युलन्स आली मग कुठे? अहो, आपल्याला एवढा लांब जायचं तरी विचार केला पाहिजे.
नंबर प्लेट नाही का? काय डोके झाले.
तो ब्रेक मारीत आला तर तो नाही बसला.
इथे ना, इथे स्लिप झालं ते.
हा.
बरोबर माझ्या इथे.